Hello, कशा आहात सर्वजण? अर्थातच सर्वांनी मजेत असलं पाहिजे. तर आज आहे सचिनच्या मावस भावाच्या मुलाचं लग्न आहे, म्हणजे धरलं तर सर्व आपलंच असतं. तर चला मग आज तिकडे जायचं आहे. साडी वगैरे वेअर केलेली आहे, रेड कलरची साडी मी घातलेली आहे, ज्वेलरी वगैरे घातलेली आहे. तर आता यशला आणि परीला आणायला जायचं मला स्टॉपला, त्यांना घेऊन येते, रेडी होते आणि मी आणि माझे फ्रेंड्स लग्नासाठी जाणार आहोत. का तर सचिनना टाईम नाही आहे, सचिन गेलेले आहेत कंपनीमध्ये, तर त्यांना यायला लेट होईल ना, त्याच्यामुळं ते म्हटले तुझी तू जा, कसं मॅनेज होते ते बघ. तर लग्न जवळच आहे, तर म्हटलं जाऊयात चालत चालत, आता काही विलाज नाही आहे त्याला. तर घरून सगळे आलेले आहेत, ते केव्हाच गेले, आता मी एकटीच राहिले आहे. तर माझ्या फ्रेंड्सला म्हटलं चला माझ्याबरोबर आपण जाऊया, तर मुलं आल्याच्या नंतर आम्ही जाऊयात. मस्त मस्त आज गुलाबजाम खायचे आहेत, तर तुम्ही पाहचालच मग. तर चला मग लेट होईल. मी रेडी झाली आहे, परी रेडी झाली आहे आणि परीला तो शराराच घालायचा होता, कारण यशने घातलेला व्हाईट कलरचा ड्रेस, त्यामुळे दोघांना सेम सेम व्हायचं होता. या यशचा पण लुक दाखवते ये ना हम्म तरी पहा ब्लेझर आणि कुर्ता घातलेला आहे.
नाही, इकडे जा.
हम्म त्यामुळं परीचं म्हणणं होतं मला पण तेच घालायचे नाही, तिला मी घागरा काढलेला होता. तर चला मग आता एक वाजताचं लग्न आहे, पण अमृता आणि निकिता येत आहेत, ते आले की निघूयात मग. एप्राय टेप एप्राय टेप पाय पाय चालायचं. आणि ह्या दोघी जावा जावा बघा, हम्म दोघींनी सेम साड्या घातल्यात, परी यश आणि हा डॉन. तर उन्हाळ्यातील लग्न आहे ना, परवडत नाही, खूप उष्णता होती आणि त्यातली त्यात चालत गेल्यामुळे जास्तच गरम झालं. आणि आता व्हिडिओ इथं चालू झालेला आहे, तर याचं पहा काय चाललेलं आहे. तो हा पोज देतोय, त्याला वाटलं फोटो काढायचं काम करते परी, पण इथं व्हिडिओ चालू आहे आणि याला आहे ना व्हिडिओमध्ये यायला खूप आवडत असतं. तर पहा चला मग आता नवरदेव वर्धाव्याला निघालेला आहे, ते पण मी तुमच्याबरोबर शेअर कर.
चला आता लग्न झालं, आम्ही जेवणासाठी बसलेलो आहोत. तर प्लेटी आलेल्या आहेत. तर जेवणामध्ये ना शिरा, जलेबी, पुरी, डाळ भात आणि भाजी होती बटाट्याची. तर मी जलेबी नाही घेतली, तर सुप्रियाताई पण आलेल्या होत्या. चिव आली बघा, चिव इथे एक चिव आली, ह्याचा कालवा चाललाय. ते पी लवकर पी. कालवा चाललाय पहा. कोण दिसलं तुला? का कालवा करतोय? परीचं चाललंय दिवा लावायचं काम. तर लग्नाला आहे ना आम्ही चालत गेलो होतो आणि येताना सचिन आले होते घ्यायला. म्हणजे ते लग्नाला आले, थोडंसं लेट झाला, लग्न लागलं नंतर ना ते आले. तर नवरी पण खूप छान होती, नवरदेव पण खूप आमचा छान होता. छान असं लग्न पार पडलं आणि सुप्रियाताई पण आलेले होते, तुम्ही पाहिलं. तर खूप संध्याकाळचे आहेत ना, थोडं पण दरवाजा उघडा ठेवायला परमिशन भेटत नाही मच्छरांमुळं. थोडासा दरवाजा ओपन केला की लगेच मच्छर यायला चालू होतात. हे पहा, दिसतोय का नाही कॅमेऱ्यात माहिती नाही, पण इथेच भुंग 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 चालले. आणि आता लिक्विड लावलं तर स्वयंपाक करण्याचा टाईम आहे, त्याच्यामुळे लिक्विड पण लावता येत नाही. तर उद्या आहे
बर्थडे,
माझा बड्डे. खूप छान प्लॅन होता, खूप छान प्लॅन होता, पण मर्जी नाही आहे माझं, काहीच आम्ही करणार नाही. सिम्पल नाही आणि काहीच नाही. डेली जो दिवस आहे तसाच दिवस माझा राहणार आहे. त्याच्यामुळं
करायचा बर्थडे
काय नाही, बड्डे बिड्डे काय नाही. आयुष्यात परत आयुष्यात परत आहेतच बड्डे आपले सेलिब्रेशन करायला.
छोटा केक आणून करू नाही.
तर लग्नाचा कार्यक्रम पण खूप छान झाला, जेवण पण खूप मस्त होतं, पण ते मला सहन झालं नाही. आल्यानंतर लूज मोशन वगैरे झाले मला. का तर जाताना चालत गेलो, थोडीशी उष्णता होती, आलो गाडीत बसून आलो. जेवण सिम्पलच केलं मी, दोनच पुऱ्या खाल्ल्या, भाजी खाल्ली थोडीशी, थोडीशीच खाल्ली. त्यांनी एवढीशीच बाऊल होतं, तुम्ही पाहिली पण तेवढी पण नाही खाल्ली. डाळ भात खाल्ला आणि थोडासा शिरा खाल्ला, जलेबी वगैरे बाकीचं नाही काही खाल्लं. पण आल्यानंतर ना ते पचलं नाही मला, असं झालं, सहन होत नाही असे. कारण शरीराला माझ्या आता वेगळंच वळण भेटलेलं आहे, वेगळ्या आहाराची सवय झालेली आहे ना, त्याच्यामुळे असल्या गोष्टी सहजासहजी शरीर कॅप्चर करत नाही. आणि त्याचबरोबर उष्णतेच्या टायमिंगला म्हणजे नेमकं बाराच्या टायमिंगला आम्ही गेलो होतो, भरपूर ऊन होतं, त्याच्यामुळे सुद्धा त्रास झाला असेल. तर चालत गेलो, म्हटलं चला लग्नाला टायमिंगला पोहोचणं महत्त्वाचं आहे. आणि येताना पण मग सचिन आल्याच्या नंतर ना आलोत आम्ही. तर आज असतो मार्केट डे, आमच्या इथं मार्केट असतं, त्याच्यामुळे आज आहे ना मार्केटमध्ये फ्रुट्स वगैरे घेऊन आलेले असल्यावरती मुलं जास्त जेवत नाहीत. मार्केटची भेळ पण मी घेऊन येते, मुलांना आवडते म्हणून. तर त्याच्यामुळे आहे ना फक्त आज मी कुरडईची, म्हणजे आपण कसे पोहे बनवतो त्याच प्रकारे मी आम्ही बोलतो कुरडई कांदा, म्हणजे यश बोलतो ते पोह्याचाच प्रकार थोडक्यात मी तुम्हाला दाखवते. तर इथं मी आहे ना कुरडई भिजत घातलेली आहे. तर पोह्यासारखंच याला बनवायचं, कांदा वगैरे कोथिंबीर मिरची घालून खूप छान लागते पण. तर हे पहा मस्त असे कुरडईचे पोहे तयार झालेले आहेत. धर दादा तुला. तर आता आम्ही सर्वजण जेवण एन्जॉय करणार आहे मस्तपैकी. मस्त सॅलड घेतलेला आहे, त्याचबरोबर कुरडईचे पोहे. स्वामींना नैवेद्य दाखवायचे, अजून विसरले मी व्हिडिओच्या नादात. स्वामींना नैवेद्य पण दाखवते आता. तर यात मग कुरडईचे पोहे खायला मस्त मस्त आणि टेस्टी टेस्टी. चला मग आता आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण केलं नसेल तर जेवण करून घ्या. जेवण झाल्यानंतर मी बोलते तुमच्याबरोबर. तर शूटसाठी आहे ना माझ्याकडे रिंग लाईट वगैरे नव्हती, कारण आहे ना रात्रीचं कधी शूट करायचं म्हटलं ना तर व्यवस्थित दिसत नाही. तर तुम्ही आता पाहू शकताय, म्हणजे घरातील लाईट्स वगैरे लावले ना तरी पण थोडासा फरक जाणवतो. त्यासाठी आहे ना रिंग लाईट आपल्याकडे व्हिडिओसाठी आवश्यक आहे. तर मी रिंग लाईट मागवलेली आहे. तर यश आणि परी दोघं मिळून आता ते जोडतील, मी काहीच करणार नाही. त्या दोघांचं चालू आहे, कसे जोडतायत ते पहा शेवटपर्यंत. आणि याच्यामध्ये आहे ना थ्री कलर्सच्या लाईट आलेल्या आहेत. तर म्हणजे रिंग एकच, फक्त त्याला बटन्स वगैरे आलेले आहेत ना, तर त्याच्यामध्ये आहे ना थ्री कलर्स आलेले आहेत. आणि त्याचबरोबर याची हाईट आहे ना कमीत कमी सहा ते सात फुटांपर्यंत आहे. तर तो बारीकही होऊ शकतो त्याचं स्टँड आणि मोठंही होऊ शकतं. मी त्याला कुठं पण ठेवू शकते, म्हणजे किचनवरती सुद्धा काम करताना त्याचा यूज मला होऊ शकणार आहे. तर चला मग आजचा दिवस असा गेला. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनेलवर नवीनच आले असेल सबस्क्राईब.